आज आपण आष्टीच्या ट्रामा केअर सेंटरवर या ठिकाणी आलेलो आहेत. कोविडमध्ये इथं ऑक्सिजन प्लॅन्ट कार्यान्वित करण्यात आलेला होता. त्या प्लॅन्टला <clears throat> माझ्या माहितीप्रमाणे जवळपास अडीच कोटी रुपये खर्च या ठिकाणी केला गेलेला आहे. परंतु आज जर त्या ऑक्सिजन प्लॅन्टची अवस्था आपण पाहिली तर ते आज मृत अवस्थेत आहे म्हणायला काही हरकत नाही, कारण आज पूर्णपणे तो प्लॅन्ट बंद आहे. त्याची देखभाल दुरुस्ती केलेली केली जात नाही आणि त्या मशिनरी पूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहेत. या अशा प्रकारामुळं हा जनतेचा पैसा जो खर्च केला गेला तो खर्च आज पाण्यात गेल्याचं दिसून येतं आहे. याच्यावर कुठल्याही आरोग्य विभागाचं, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आहे आणि आपणही जनता म्हणून या गोष्टीकडे लक्ष देत नाही. कारण निवडणुका आल्या की आपल्याला आपल्या आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत ते हे लोक देत आहेत का नाहीत याच्याकडं आपलं लक्ष नसतं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जवळपास हा प्लॅन्ट दोन वर्ष माझ्या माहितीप्रमाणे झालं आहे, म्हणजे चालू झाल्याच्या नंतर वर्षभर हा प्लॅन्ट चालला असावा असा एक अंदाज आहे. परंतु आज रोजी या ट्रामा केअरचा अतिदक्षता विभागसुद्धा बंद केला गेलेला आहे. मग याच्याकडं नेमकं लक्ष कोण देणार आहे? अतिदक्षता विभाग बंद करण्याचं कारण या ठिकाणी एम डी मेडिसिन तज्ज्ञ उपलब्ध नसल्या कारणानं या ठिकाणी अतिदक्षता विभाग बंद आहे. म्हणजे या ठिकाणी सर्रास आष्टी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याचा या ठिकाणी खेळ करण्यात आलेला आहे. आरोग्याचं या ठिकाणी म्हणजे सर्वसामान्याचं आरोग्य आज धोक्यात आहे म्हणायला हरकत नाही, कारण आज तुम्हाला जर या ठिकाणी जर तुम्हाला ह्या सुविधा नाही मिळाल्या तर तुम्हाला अहिल्यानगरसारख्या ठिकाणी साठ किलोमीटरवर जाऊन त्या सुविधा घ्याव्या लागतात. त्यामुळं सर्वसामान्याची आर्थिक, मानसिक आणि आरोग्याची सगळ्यात मोठी हानी होत आहे. याकडं लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण लोकप्रतिनिधी निवडून देतोच का याचा गांभीर्याने या जनतेने विचार केला पाहिजे. हा कोविड त्या काळात ऑक्सिजन प्लांट चालू केलेला होता, तो चांगलाच होता आणि चांगल्याच उद्देशाने केला होता, पण आज त्याची दुरावस्था झालेली आहे. अरे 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 दमानी थांब ना, तिथं जाऊन चालू कर.
या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो हा अतिदक्षता विभाग शासनाने किंवा जनतेचा पैसा या ठिकाणी खर्च करून हा अतिदक्षता विभाग बांधला गेलेला आहे. कोट्यवधी रुपयाच्यावर खर्च झालेला आहे. आज याला कुलूप आहे. जर हा चालूच ठेवायचा नव्हता तर एवढा मोठा खर्च करण्याचा उद्देश फक्त गुत्तेदार पोसणे, गुत्तेदारांना कामं मिळून त्याच्यामधून टक्केवारी मिळवून घेणे, एवढाच उद्देश ह्या कामातून या ठिकाणी दिसून येतोय. कारण जर तुमच्याकडे तज्ज्ञ नसल, तज्ज्ञच नसल तर मग नेमकं प्रश्न असा पडतो की लोकप्रतिनिधी करतात काय, ह्यांचे कामं काय आहेत? फक्त रस्ते बांधायचे, रस्त्यावरचे खड्डे बुजवायचे, त्यातून पैसा कमवायचा, असे कंत्राटांचे टेंडर काढायचे, ते उभा करायचे स्ट्रक्चर, पण त्याच्यामधून सुविधा दिल्या जात नाहीत. हे आपल्या मतदारसंघाचं म्हणा, आपल्या सर्वसामान्य जनतेचं म्हणा, हे दुर्भाग्य आहे. जर अशा पद्धतीने जर आरोग्याशी खेळ होत असेल लोकांच्या आणि त्यांना सुविधा मिळत नसतील आणि त्यांच्या सुविधेच्या नावाखाली ही करोडो रुपयाचे इमारती बांधून जर पडणार असतील तर त्याचा उपयोग काय? याच्यामधून फक्त गुत्तेदार पोसले जाणार आहेत, कंत्राटदार पोसले जाणार आहेत, टक्केवारी घेणारे पोसले जाणार आहेत, पण सर्वसामान्याचं आरोग्य याच्याकडं गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला माझं तत्काळ सांगणं आहे की या ठिकाणी हा अतिदक्षता विभाग चालू करावा, तो जो ऑक्सिजन प्लॅन्ट आहे हा तात्काळ चालू करावा आणि आत्तापर्यंत तो बंद का राहिला, कशामुळं राहिला, त्याच्यामधल्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी. नसता महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी या कार्यालयाचं हे कुलूप तोडून या ठिकाणी उद्घाटन करेल आणि कायदेशीर मार्गानं प्रशासकीय यंत्रणाला निवेदन देऊन याचं उद्घाटन करेल. नंतर या ठिकाणी एम डी मेडिसिन तज्ज्ञ उपलब्ध करायचं काम या आरोग्य विभागाचं राहील. याची गांभीर्याने दखल या आरोग्य विभागाने घ्यावी.